नमस्कार, मी नकुशा किसन शिंदे. नुक नुकतेच झालेल्या एम पी सी परीक्षेतून माझं कर सहाय्यक आणि महसूल सहाय्यकपदी निवड झालेली आहे आणि आम्ही तीन मुली ती- तीन मुली सलग झाल्या आणि त्याच्यानंतर मी चौथी झाली, त्याच्यामुळे माझं नाव नकुशा ठेवलेलं आहे. आमच्या समाजातच आणि कुटुंबामध्ये सुद्धा मुलींचे शिक्षण तर फार कमीच आहे, त्यातल्या त्यात मुलं सुद्धा शिकत नाहीत. तर मुली म्हणजे पुढे जातात हे बघून समाजातील माणसं म्हणजे अ, पाय खेचण्याचा प्रयत्न करत असतात.
हं.
कधी कधी असं वाटतं ना, एक्झाम पोस्टपोन झाल्यानंतर आणि त्याच्यानंतर आपल्याला जर यश भेटत नसेल तर आपल्याला वाटतं हे नको, आता आपण एकदम लग्न करून निवांत राहावं, असं कधी कधी मनात येतं.
हं.
पण घरच्यांकडे बघून असं वाटतं, बाबा घरच्यांनी एवढे साथ दिले, एवढं कष्ट केलेले आहेत, मग त्यांच्याकडे बघून असं वाटतं नाही, अं, आपल्याला करायला पाहिजे. नाही, जर आपल्याला शिकवलं, आपण काहीतरी करून दाखवलं तर आपल्याकडे बघून किमान दोन चार मुली तरी उठतील आणि ते त्यांना सुद्धा यश भेटून जाईल.
बरोबर. नमस्कार, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या भागात मी अमृता तुमचं स्वागत करते. अ, सर्वप्रथम माझ्या सगळ्या महिला भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, कुटुंबात शिक्षणाचा अभाव असताना, अ, घरामध्ये कमवणाऱ्यापेक्षा खाणारी तोंड जास्त असतानाही तरीही वडिलांनी डबा चाळण विकून जमेल तेवढं मुलांना शिक्षण दिलं आणि कुटुंबातील एका मुलीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन सहाय्यक व महसूल सहाय्यक पदाला गवसणी घातली. ती मुलगी म्हणजे नकुशा शिंदे. आज आपण तिच्याशी गप्पा मारणार आहोत. नकुशा, तुझं खूप खूप स्वागत आणि सगळ्यात आधी तुला महिला दिनाच्या खूप शुभेच्छा.
Thank you.
<laughs> तर अ, नकुशा, पहिला प्रश्न तर माझा हाच असेल की तुझा हा आत्तापर्यंतचा प्रवास कसा होता, काय काय चॅलेंजेस तू फेस केलेस आणि इथपर्यंत पोहोचलीस, त्याबद्दल थोडक्यात सांग.
नमस्कार, मी नकुशा किसन शिंदे. नुक नुकतेच झालेल्या एम पी सी परीक्षेतून माझं कर सहाय्यक आणि महसूल सहाय्यकपदी निवड झालेली आहे. माझं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण बा बारामती येथे डोर्लेवाडी येथे झालेलं आहे आणि अ, मी अ, उच्च शिक्षण तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयामधून बी एस सी स्टॅटिस्टिकमधून पदवी घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी एम पी सीचा म्हणजे विचार केला आणि घरी समजावून सांगावं की एम पी सी करावं म्हणून, एवढी पण त्यांना म्हणजे शिक्षणाची म्हणजे अ, समज नव्हती.
हम्म.
आमच्या समाजातच आणि कुटुंबामध्ये सुद्धा शिक्षणाचे प्रमाण खूप कमी आहे. त्याच्यानंतर तरीसुद्धा मी घरच्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि मग मी पुण्याला अ, पुण्याला येऊन एम पी सी करण्याचं म्हणजे सांगितलं त्यांना. पुण्याला येऊन एम पी सी करणं आणि एवढं म्हणजे आर्थिक परिस्थितीसुद्धा नव्हती. त्यातून पण मी घरी म्हणजे घरच्यांनी मला सपोर्ट केला की आम्ही बाबा कष्ट करू, काही पण करू, पण तू कर.
अरे वा.
मग त्याच्यानंतर मी मग पुण्याला आले. त्याच्यानंतर मी मग अ, इथं भगीरथ अकॅडमी जॉईन केली. त्याची फी होती सत्तावीस हजार रुपये. ते घरच्यांनी घरच्यांनी माझ्या भावानी कष्ट करून ते भरलेले आहे. घ म्हणजे घरचे एवढे सपोर्ट करतात आणि तरी मग एवढं म्हणजे पैशाची अडचण असताना सुद्धा ते मला एवढं सपोर्ट करतात.
हम्म.
त्याच्यानंतर माझ्या मनात होतं की मला काहीतरी करून दाखवलं पाहिजे घरच्यांसाठी. त्यांना बघून मला म्हणजे प्रेरणा येत होती, म्हणजे मोटिवेशन ते माझे घरचेच आहेत. घरच्यांना बघून मग मी त्यांना म्हणजे तेवढं अभ्यास करावा असं म्हणजे प्रत्येक वेळेस त्यांच्याकडे बघून, चेहऱ्याकडे बघून मला त्यांची कष्टाची जाणीव होती. मग नंतरून मी तीन वर्ष सतत अभ्यास केला. याच्यामध्ये घरच्या लग्नाचा प्रेशरसुद्धा भरपूर येत होता. आमच्या समाजामध्ये अठरा वर्ष अठरा वर्ष होताच मुलींचे लग्न करतात.
त्यात त्यातूनही मी म्हणजे स्टॅ स्टेबल राहून घरच्यांना समजून सांगत राहिले की बाबा मला काहीतरी करायचं आहे, माझ्यामध्ये तेवढी जिद्द आहे, काहीतरी करून दाखवायचं, आईवडिलांचं नाव कमवून दाखवायचं आहे. तरी पण मग लग्नाचा समाजामध्ये अठरा वर्ष होताच लग्न करतात म्हणल्यानंतर मग ते तर प्रेशर खूपच होतं. त्यातून मग स्टेबल राहून मग सतत एम पी एस सीचा अभ्यास करत राहिली. मग त्याच्यातूनच मग पेपर वगैरे मी लग्नाच्या अगोदर दिले. नंतर मग घरचे काही थांबायला तयार नव्हते. नंतर मग मी लग्नाला होकार दिला. मग लग्न झाल्यानंतर मग रिझल्ट लागलेला आहे.
अच्छा.
रिझल्ट लागल्यानंतर घरचे वगैरे भरपूर खूप खुश आहेत सगळेजण. आणि आमच्या समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण खूप कमी आहे.
तुझ्या नावापासून ते आत्ता तुझ्या ठिकाणी पोहोचली आहेस इथपर्यंतचा तुझा ओव्हरऑल प्रवास जो नावापासून सुरू झालेला, तर तो प्रवास आम्हाला ऐकायला आवडेल.
समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी असल्यामुळे प्रत्येकांना मुलगा पाहिजे, म्हणजे मुल मुलाची जी बाजू होती ती स्ट्रॉंग होती या समाजामध्ये. आणि आम्ही तीन मुली तीन मुली सलग झाल्या आणि त्याच्यानंतर मी चौथी झाली, त्याच्यामुळे माझं नाव नकुशा ठेवलेलं आहे. आणि प्रत्येकाने त्या म्हणजे समाजामध्ये असं होतं की मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे म्हणून आम्ही सलग म्हणजे चार बहिणी झालो, त्याच्यामुळे मग नको होती, त्याच्यामुळे नकुशा नाव ठेवलेलं आहे. त्यावेळेस म्हणजे जन्माच्या वेळेस जे आईवडिलांचे विचार होते मी नको होती, पण आता जे मी नाव कमवलेलं आहे त्यांचे, त्याच्यामुळे त्यांच्या विचारामध्ये खूप फरक झालेला आहे.
अगदीच. सगळ्यात जास्त सपोर्ट तुला घरून कुणाकडून होता? म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण?
आई वडिलांना तर शिक्षणाचं त्याच्यामुळे एवढं काही त्याच्यामध्ये समज नाही आहे, त्याच्यामुळं भावाने खूप सपोर्ट केलेला आहे. आणि भाऊ प्रत्येक वेळेस मला सपोर्ट करत होता आणि तो आईवडिलांना समजावून सांगत होता, त्याच्या पाठिंब्यानेच मी इथपर्यंत आले.
मला हा प्रश्न पडतोय की एम पी एस सीच करायचंय आणि काहीतरी करून दाखवायचं, ही जी जिद्द आहे ही कुठून आलं? म्हणजे हे मनामध्ये किंवा काही ह्याचा ट्रिगर पॉइंट होता की काही घडलं ज्याच्यामुळे तुला रिअलाइज झालं की नाही मला आता तर मला करूनच दाखवायचंय, हे कुठून आलं? ही जिद्द कुठून आली?
माझ्या म- मित्रमैत्रिणी आहेत ना, म्हणजे दोन तीन आहेत ते एम पी एस सी करत होते. त्यांच्याकडे मग सुरुवातीला मी म्हणायचे मग एम पी एस सी नाही करायचं मला, कारण की याच्यामध्ये खूप डेडिकेशन लागतं आणि जास्त वर्ष पण जातात.
अच्छा. बरोबर. हम्म.
तरी मग प- पुन्हा मी विचार केला की बाबा करायला पाहिजे. आणि नंतर गव्हर्नमेंट जॉब आहे, गव्हर्नमेंट जॉब भेटल्यानंतर आपल्याला समाजामध्ये खूप व्हॅल्यू पण भेटते. नंतर मग मी विश्वास नांगरे पाटील आहेत ते त्यांचे खूप व्हिडिओ पाहिले, त्यातून मग मला भरपूर मोटिवेशन भेटलेलं आहे. मग त्याच्यातूनच मग मी एम पी एस सी कर एम पी एस सी करण्याचा याच्यामध्ये शिरले.
म्हणजे आजूबाजूला बघूनच किंवा मैत्रिणी याच्यातूनच ती जिद्द आली असं म्हणायला हरकत नाही.
हो. हां.
बरोबर. मग आज तुझ्या गावातील लोक किंवा तुझे नातेवाईक यांच्या काय भावना आहेत? त्यांनी तुझ्याशी संपर्क साधला असेलच रिझल्ट नंतर, त्यांच्या काय भावना आहेत, काय त्यांच्या रिएक्शन्स येत आहेत तुझ्यापर्यंत?
हो. समाजामध्ये म्हणलं तर शिक्षण तर भरपूर प्रमाण कमी आहे. मुलींचे शिक्षण तर फार कमीच आहे, त्यातल्या त्यात मुलंसुद्धा शिकत नाहीत. त्याच्यातून मग मी एवढं ह्याच्यामधून पुढे येऊन एवढं गव्हर्नमेंट जॉब म्हणजे एम पी एस सी pass झालेले आहेत, ते खूप फार खुश आहेत.
बरोबर.
आणि त्याच्यातून माझ्याकडे माझ्याकडे बघून आता गावातले सगळेजण मोटिवेशन माझ्याकडे बघून त्या म्हणजे आपल्याला पण ह्याच्यासारखं करून दाखवायचं आहे असं म्हणजे मुली प्रत्येकजण म्हणत आहेत.
तुझ्यापर्यंत काही कॉल किंवा काही मुली आल्या का ज्या म्हटल्या की आम्हाला पण करायचंय, आम्हाला मार्गदर्शन कर?
हो, गायडन्स विचारतात.
अरे वा, म्हणजे बदल होत आहेत.
हो.
वा.
मी म्हणजे आपण जनरली असं बघतो की बरेच विद्यार्थी आहेत ज्यांना एम पी एस सी करायची इच्छा आहे किंवा काय, तर मला असं कधी कधी बघताना जाणवतं म्हणजे एकंदरीतच की त्यांना कधी कधी असं होतं की मोटिव्ह क्लिअर नाही. आता एवढे सगळे जागा, एवढी जागा असते किंवा संख्या खूप आहे एम पी एस सीला अपियर होणाऱ्यांची, तर त्यांना तू काय सांगशील की तुमचा एक्झॅक्ट मोटिव्ह काय असला पाहिजे आणि कशा पद्धतीने तुम्ही तयारी करायला पाहिजे आणि त्यामध्ये चॅलेंजेस पण जर असतील तर ते त्याच्यासाठी तुम्ही कसं रेडी करायला पाहिजे स्वतःला?
हम्म. हो. हम्म. एम पी एस सी करण्यासाठी डेडिकेशन फार महत्त्वाचं आहे. डेडिकेशन, सातत्य पाहिजे आणि एकच पुस्तक तुम्ही वारंवार वाचलं ना ते लक्षात राहतं.
हम्म.
नाहीतर कधी कधी आपण हे हे पुस्तक घेतो, मित्र मैत्रिणीचं ऐकून पुन्हा ते पुस्तक वाचतो, हे पुस्तक वाचतो, ते वाचून उपयोग नाही. एकच पुस्तक तुम्ही सातत्याने वाचलं ना आणि डेडिकेशन ठेवलं पाहिजे आणि डेडिकेशनने सक्सेस भेटून जाईल.
हम्म. आणि जर काही चॅलेंजेस येत असतील किंवा अभ्यास करताना कॉन्सन्ट्रेशन किंवा जे काही प्रॉब्लेम्स येतात आपल्याला, त्याला फेस कसं करावं, त्यासाठी कसं तयार करावं स्वतःला, तू कसं तयार केलंस?
मेडिटेशन वगैरे, मेडिटेशन महत्त्वाचं आहे. मेडिटेशन आणि योगा वगैरे करायला पाहिजे.
आपण हा इंटरव्ह्यू महिला दिनानिमित्त घेतोय, तर मला तुला हा प्रश्न विचारायचा आहे की महिलांनी स्वतःची ओळख निर्माण करावी किंवा आपल्या पायावर उभं राहावं यासाठी तू महिलांना काय संदेश देशील, काय सांगशील?
सर्वप्रथम महिलांनी स्ट्रॉंग राहायला पाहिजे. समाजामध्ये कसं मुली म्हणजे पुढं जातात हे बघून समाजातील माणसं म्हणजे पाय खेचण्याचा प्रयत्न करत असतात आणि ते काय मुलगी शेवटी लग्न करूनच जाणार आहे, काय कशाला शिकवायला पाहिजे असे पण बोलणारे नातेवाईक असतात.
हम्म.
आणि त्यातून पण तुम्ही घरच्यांना विश्वासात घेऊन घरच्यांना पटवून दिलं पाहिजे की तुम्ही बाबा आम्हाला शिकायचं आहे आणि आम्ही पण नाव कमवून दाखवू. तुम्ही घरच्यांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि स्ट्रॉंग राहायला पाहिजे. कोण कोणतीही म्हणजे प्रॉब्लेम येऊ दे, फेस करण्याची तयारी ठेवायला पाहिजे.
बरोबर. आणि जसं तू म्हटलीस की प्रॉब्लेम्स येतात महिलांना, तर आपण आजकाल बघतो की भरपूर केसेस आपण बघत आलोय सोशल मीडियावर, तर म्हणजे आपण बघतो की खूप निर्घृणपणे हत्या होणं, रेप होणं, अत्याचार होणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेतच.
हम्म.
तर या सगळ्यामध्ये सध्याची जी परिस्थिती आहे ती बघता तुला काय वाटतंय की महिलांनी स्वतःला कसं स्ट्रॉंग करायला पाहिजे, का महिलांमध्ये बदल होण्याची गरज आहे का समाजामध्ये, एक्झॅक्टली हे कसं, म्हणजे याच्यावर सोल्युशन काय तुझ्या मते?
समाजामध्येच बदल व्हायला पाहिजे. मुलींकडे बघण्याची जी नजर आहे मुलांची वगैरे ते चेंज व्हायला पाहिजे. मुलींनी पण स्ट्रॉंग राहायला पाहिजे असं वाटतं.
आता नक्कीच तू हे यश तर मिळवलंच आहे, पण मला असं वाटतं की तू तर इथे थांबणार नाहीस, तुझं पुढचं नक्कीच काही ना काही ध्येय असेल, गोल असेल, तर ते काय आहे?
हम्म. इथून पुढेही मी एम पी एस सीचे एक्झाम देत राहील. राज्यसेवा म्हणा किंवा कंबाईन, एस टी I वगैरे जे यश भेटेल ते मी ते अचीव करत राहील.
महिला दिन जो आहे म्हणजे एकोणीसशे आठमध्ये एक वस्त्रोद्योगातील महिला न्यूयॉर्कमध्ये त्या त्यांच्या हक्कासाठी लढल्या होत्या, त्यांनी मोर्चा केला होता की त्यांना समानता मिळावी किंवा ऑफिसच्या ठिकाणी सुरक्षित जागा असावी ती त्यांच्यासाठी, किंवा कामाचे तास दहा तास असावेत वगैरे वगैरे अशी त्यांच्या हक्कांसाठी त्यांनी लढा दिला होता. आता मध्ये हा भरपूर काळ लोटला गेलाय, तर तुला वाटतं का की समाजामध्ये बदल झालाय? ज्या हक्कांसाठी त्या काळी बायका लढल्या होत्या, तर तू त्या अनुषंगाने तुला वाटतं का की आता बदल झालाय समाजात पॉझिटिव्ह?
बदल झाला म्हणजे शंभर टक्के झाला असं नाही म्हणता येणार, त्याच्यामध्ये पण प्रमाण कमीच आहे आणि महिलांनी शिकलं पाहिजे. आणि महिलासुद्धा आता आजकाल म्हणजे कमी नाही आहेत, ते पण म्हणजे जे मुलं करतात ते मुलीसुद्धा काही करू शकतात. आता असं म्हणजे मुलीसुद्धा मुलांच्या बरोबरीने लढत आहेत.
मुलींचं प्रमाण स्पर्धा परीक्षेमध्ये कमी आहे असं दिसून आलंय, तर त्याबद्दल तुला काय वाटतं?
ह्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये वर्ष जा जास्त जातात आणि डेडि डेडिकेशन पाहिजे आणि तेवढा सपोर्ट मुलींना भेटत नाही आहे, कारण की लग्नाचा प्रेशर असतोच आणि ह्याच्यामध्ये तीन वर्ष जातील, चार वर्ष जातील हे काही सांगता येत नाही.
हम्म हम्म घरूनच.
आणि तेवढ्या प्रमाणामध्ये मुलींना ठेवणं घरच्यांना ब योग्य वाटत नसेल बहुतेक असं वाटत आहे आणि त्यांचं म्हणजे लग्न करून देतात, त्याच्यामुळे मुलींचे प्रमाण कमी आहेत असं वाटतं.
मग यामध्ये मुलींचं प्रमाण वाढावं स्पर्धा परीक्षांसाठी, त्यासाठी एकंदरीत काय बदल व्हायला हवा किंवा मुलींनी बदल करायला हवा किंवा कसा विचार हा बदलायला हवा?
पण ह्याच्यामध्ये तर आईवडिलांचे पहिल्यांदा विचार बदलायला पाहिजे. आईवडिलांनी मुलींना सपोर्ट केला पाहिजे, मुलीसुद्धा करू शकतात, त्यांना म्हणजे टाईम द्यायला पाहिजे की बाबा आम्ही पण करून दाखवू आणि मुलींमध्ये तेवढी जिद्द चिकाटी आहेच.
आपण बघतो की गव्हर्नमेंटकडून कधी कधी थोडासा हलगर्जीपणा होतो की भरती निघत नाहीत जास्त किंवा परीक्षा वेळेवर होत नाही, तरी तरी या सगळ्यामध्ये सुद्धा मुलांचा ओढा आहे एम पी एस सीकडे, पण कधी कधी मुलांना ह्याच्यातून नैराश्य पण येतं, खूप गोष्टी घडतात. तर या सगळ्यामध्ये तुमचं काय असं म्हणणं आहे?
एम पी एस सीचे एक्झाम म्हणजे प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षाला एक्झाम होतात असं नाही आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक वर्षी एक्झाम पोस्टपोन होत राहतात, तारीख पुढे ढकलली जाते.
हां.
ह्याच्यामध्ये मुलांना त्यांच्यावरती खूप परिणाम होत असतो. आर्थिक अडचणी सर्वात जास्त याच्यामध्ये आहे. आर्थिक अडचण म्हणजे पुण्यामध्ये राहणं एवढं सोपं नाही आहे. घरून घरचे शेतकऱ्याची मुलं असतात, सर्वजण असतात, त्याच्यामध्ये मग घरून जर एक्झाम पोस्टपोन झाल्या त्याच्यामध्ये त्यांना पुन्हा म्हणजे खर्च वाढत राहणार प्रत्येक महिन्याचा याच्यामध्ये. आणि असं पण नाही की एक महिना याच्यामध्ये पोस्टपोन होत आहे असं नाही, दोन तीन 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 महिने, कधी कधी वर्ष वर्ष. आता दोन हजार चोवीसला तेवीसला तर एक्झामच झालेल्या नाही, डायरेक्ट दोन हजार चोवीसला झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये पण आर्थिक अडचणी जास्त आहेत आणि मुलांची जी मानसिक स्थिती असते ते ढासळले जाते. आपण आता बाबा एक्झाम जर समोर आहे असेल तर आपण त्याच्यामध्ये जास्त अभ्यास करतो, जर आणि ते पोस्टपोन झाले तर मुलं मग ढिले पडतात, अभ्यास करत नाहीत आणि त्याच्यामध्ये त्यांना म्हणजे स्टॅमिना राहावं लागते, स्टेबल राहावं लागते. काहींचे याच्यामध्ये घरून प्रेशर असतं की बाबा खर्च झेपत नाही आहे, मग अजून किती दिवस ह्याच्यामध्ये ते असतात. आणि मानसिक स्थिती खूप खराब होऊन जाते मुलांची, आज म्हणजे प्रत्येक वेळेस पोस्टपॉन झाले तर. आणि गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये असं आहे की एम पी एस सीचं एक्झाम घेतले तर त्याचे रिझल्ट पटकन लागत नाहीत, प्री असते, मेन्स असते, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस असते. आणि त्याच्यामध्ये पण घरून म्हणजे घरचे स्टेबल राहणं आणि घरून आपण पण स्टेबल राहावं लागते आणि त्याच्यामध्ये इकडून मग मानसिक स्थिती बदलून जाते.
अ, तुला कधी असं वाटलं होतं की नको आता बस झालं, किंवा नैराश्य आलं कधी, किंवा जर आलं तर त्यावर तू कसा मात केलास, तू काय विचारांनी पुन्हा उठलीस आणि नाही आपण परत करू, हे करत राहू, हा विश्वास तुझ्यात कसा आला, आत्मविश्वास?
कधी कधी असं वाटतं ना, एक्झाम पोस्टपोन झाल्यानंतर आणि त्याच्यानंतर आपल्याला जर यश भेटत नसेल तर आपल्याला वाटतं हे नको, आता आपण एकदम लग्न करून निवांत राहावं, असं कधी कधी मनात येतं.
हम्म, हम्म.
पण घरच्यांकडे बघून असं वाटतं बाबा घरच्यांनी एवढे साथ दिले, एवढं कष्ट केलेले आहेत, आपल्याला इथपर्यंत आणलेलं आहे. एकतर समाजामध्ये शिकवलं जात नाही आहे, मुलींचं अठरा वर्ष झाल्यानंतर लग्न करतात, तरीसुद्धा आपल्याला इथपर्यंत आणलेलं आहे त्यांनी. मग त्यांच्याकडे बघून असं वाटतं नाही आपल्याला करायला पाहिजे. आणि मग जर यश नाही भेटलं तर मग घरचे इथून पुढच्या पिढीला जर स म्हणजे शिकवणार पण नाही आहेत, जर आपल्याला शिकवलं, आपण काहीतरी करून दाखवलं तर आपल्याकडे बघून किमान दोन चार मुली तरी उठतील आणि ते त्यांना सुद्धा यश भेटून जाईल.
बरोबर. बरोबर.
ह्याच्यानुसार मग मी शिकत राहील.
आता हे यश मिळवल्यानंतरची गोष्ट नक्कीच बदलली असणार आहे, म्हणजे गावातील लोकांचे किंवा तुमच्या वर्गातील लोकांचं काय म्हणणं आहे आणि आधी काय म्हणणं होतं जेव्हा तुम्ही शिकत होतात तेव्हा त्यांनी कशा प्रकारे त्यांचं प्रतिक्रिया त्यांच्या येत होत्या तुमच्या घरच्यांपर्यंत, काय विरोध होता, कशा प्रकारचा होता आणि आता त्यांचं बदलतं मत काय आहे?
सर्वप्रथम म्हणलं तर वैदू समाजामध्ये मुलींना शिकवलं जात नाही. म्हणजे त्या याच्यामध्ये समाजामध्ये शिक्षणाचे प्रमाणच फार कमी आहे. आणि त्यातल्या त्यात म्हणलं तर आम्ही चौघी बहिणी आणि त्याच्यानंतर मग हिला शिकवायचं म्हणलं तर समाजामध्ये म्हणा समाजाचे लोक म्हणायचे की कशाला बाबा मुलींना शिकवलं पाहिजे शिकवलं पाहिजे आणि ती काय शिकून जरी नोक नोकरी भेटली तरी ती थोडीच तुम्हाला पैसे देणार आहेत, शेवटी नवऱ्याकडेच जाणार आहे आणि कशाला शिकवायचं, तुम्ही कशाला खर्च करताय, लग्न लावून द्या, मग आपण रिकामं होऊन जाऊ.
हम्म.
असे समाजाचे भरपूर लोक आहेत असे बोलणारे. त्यातून पण घरच्यांनी सपोर्ट केलेला आहे. आणि समाजामध्ये अठरा वर्ष होताच मुलींचे लग्न करून देतात आणि त्याच्यानंतर मग शेवटी मग चूल आणि मूल एवढंच आहे. ह्याच्यातून पण घरच्यांनी भरपूर सपोर्ट केलेला आहे मला एवढ्या ह्याच्यामधून. आणि मुलं पण शिकत नाहीत आमच्या समाजामध्ये, मुलीही शिकत नाहीत आणि ज जो रेग्युलरचा धंदा असतो तोच सुरू असतो. एवढ्या ह्याच्यामधून मी शिकून आणि एवढं नाव कमवलेलं आहे. आणि आता माझ्या समाजातले म्हणजे सर्व माणसं म्हणतात की बाबा मुलींनी म्हणजे एवढं खर्च करून सुद्धा म्हणजे तिने करून दाखवलेलं आहे ते, आणि आता इथून पुढे मुलींना शिकवतील असं मला तरी वाटत आहे.
करून दाखव. वा, तू आम्हाला एवढा वेळ दिलास आणि तुझी प्रेरणादायी गोष्ट आमच्या सगळ्यांसोबत शेअर केलीस त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुला पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा आणि महिला दिनाच्याही खूप शुभेच्छा.